नमस्कार मंडळी, तर हे बघा मी सप्तशतीचा पाठ करत आहे, दुर्गा सप्तशती. तर ते सांगते मी तुम्हाला कसा करायचा तर ते. तर ऐका, हे बघा, हे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे. तर ते मी केंद्रातून घेतलेलं आहे. आणि काय करायचं, आधी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि हळदी कुंकू वाहिलं की मग फूल व्हायचं आणि त्याच्यानंतर दर्शन घ्यायचं. आणि इथनं हे बघा, तुम्हाला दाखवते मी, असं डायरेक्ट दाखवते. तर दुर्गा सप्तशती हे पुस्तक श्री स्वामी समर्थ श्री दुर्गा सप्तशती इथून चालू करायचं. ही प्रार्थना पण वाचायची, इथून चालू करायचं. तर हे जेवढं अवतरणिका, परत पाठविधिवृत्त, मंगलाचरण, हे जेवढं जे काय आहे त्याच्यात स्तोत्र वगैरे असतात ना, ते सगळे वाचायचे. दुर्गाष्ट दुर्गाष्टोत्तर, नामस्तोत्र हे सगळं वाचायचं. तर शेवटच्या पानापर्यंत वाचायचं. क्षमा प्रार्थना प्रार्थना म्हणून असतं, तर तिथपर्यंत वाचायचं पूर्ण पुस्तक. तर तिथ हे देवा देव्या प्रल्हाद क्षमापण स्तोत्र इथपर्यंत वाचायचं. इथपर्यंत वाचलं की मग एक पाठ होतो त्याचा. म्हणजे एक पाठ झाला की असे आपल्याला चौदा पाठ करायचे असतात. सात दिवसात चौदा पाठ झाले म्हणजे एका दिवसात दोन पाठ करायचे. तर तसं काही नाही, आपण आपल्या मनाने किती पण पाठ करू शकतो, पण चौदा पाठ केलेले एकदम चांगले असतात. आणि देवीचं आपण जेवढी सेवा करू तेवढी तर कमीच आहे. तर चौदा पाठ, एक पूर पुस्तक वाचलं की एक पाठ होतो, तसं तसे चौदा पाठ करायचे. आणि आता नवरात्राची नवरात्र सुरू आहे, तर सात दिवसात चौदा पाठ होऊन जातात आपले. नऊ दिवसाचे नवरात्र असतं, कोणी कोणी जास्त करतं, कोणी कोणी कमी करतं, आपापली इच्छा. तरी हे आहे जर दुर्गा सप्तशतीचं माहिती मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला शे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.